ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. धर्मापूर येथील श्री चक्रधर स्वामी मंदिर पंच कमिटीच्या वतीनं श्री चक्रधर स्वामी यांच्या अवतार दिनानिमित्तानं शहरामधनं विधिवत पूजा अर्चा करून पालखीची भव्य अशी मिरवणूक भाविकांच्या उपस्थितीमध्ये वाजत गाजत सोमवारी दुपारी काढण्यात आली आहे. धर्मापूर येथील श्री चक्रधर स्वामी मंदिर पंच कमिटीच्या वतीनं चक्रधर स्वामी अवतरण दिनानिमित्त मंदिरामध्ये मंगलस्थान, उटी, विडा, अवतर यांची विधिवत पूजा अर्चा करून ते पालखीमध्ये सजवण्यात आले. तसेच सजावट केलेले देखावे साकारण्यात आले. त्यानंतर दुपारी पालखीची मिरवणूक गवळण, लेझिम आणि भजनी मंडळ आणि भाविकांसह वाजत गाजत काढण्यात आली आहे. या पालखीचा मार्गक्रमण चक्रधर स्वामी देवस्थान, श्री दत्त मंदिर, भीमादेवी देवस्थान, अंभोरा रोड, शिवाजी लेआउट असा मार्गक्रमण करत चक्रधर स्वामी मंदिरामध्ये नेण्यात येऊन उपस्थित भाविकांना या ठिकाणी महाप्रसाद देण्यात आलाय. राजेश जांभुळे, सी 24 तास, नागपूर.